नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय आनंदाचा महामंत्र कर्मयोग. मित्रांनो, मनुष्य जन्माला आला की त्याच्या कर्मगतीला सुरुवात होते. मग मानवाचं चारित्र्य असेल, चरित्र असेल, हे कर्मातून घडत असतं. आणि लायकी, अधिकार, पात्रता आणि प्रतिष्ठा या गोष्टीसुद्धा माणसाला ज्या मिळतात त्या कर्मातून मिळत असतात. मग मित्रांनो, नेमकं कर्म म्हणजे काय? तर कर्म म्हणजे नशीब नाही, तर कर्म म्हणजे करणं, मेहनत, कष्ट, घाम गाळणं आणि कार्य करणं म्हणजे कर्म. माणूस जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत त्याच्या पाठीमागं त्याच्या आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी लागलेल्या असतात की तो माणूस त्या गोष्टीला टाळू शकतच नाही. कितीही टाळण्याचा प्रयत्न केला तर त्या गोष्टी त्या माणसापासून दूर जाऊ शकत नाहीत. अशा काही गोष्टी आहेत की उदाहरणार्थ शरीर, सावली, सुख, दुःख, आनंद, दुःख, मान, अपमान, यश, अपयश, जन्म, मृत्यू, स्तुती, निंदा आणि कर्म आणि फळ. मला सांगा मित्रांनो, या गोष्टी तुम्ही कधीही टाळू शकत नाही आणि त्याच्यामुळं माणूस कितीही त्याने टाळण्याचा प्रयत्न केला तरी तो टाळू शकत नाही. याचं एकमेव कारण म्हणजे की ते जन्माला येताना या गोष्टी एकमेकाच्या हातात हात घालून जन्माला आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं ती एकमेकाला सोडू शकत नाहीत. पण हा स्वार्थाने लपटलेला माणूस, याला मात्र ह्या दोन गोष्टी नको आहेत, यातली त्याला एक गोष्ट पाहिजे आणि ती म्हणजे फायद्याची गोष्ट पाहिजे. पण ते कसं शक्य आहे की शरीर पाहिजे, सावली नको, सुख पाहिजे, दुःख नको, यश पाहिजे, अपयश नको. मान पाहिजे, अपमान नको. स्तुती पाहिजे, निंदा नको. फळ पाहिजे, कर्म नको. मला सांगा मित्रांनो, ह्या दोन गोष्टी एकमेकापासून अलिप्त करण्याची, दूर करण्याची ताकद फक्त माणसातच नाही तर ब्रह्मदेवात सुद्धा नाही. आणि म्हणून आपण एक केलं पाहिजे, आपण कुठंतरी यांचा मेळ घातला पाहिजे, यांच्याशी आपण कुठंतरी जुळवून घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपण एक करूया. मित्रांनो, आपण जे जन्माला आलो ते जन्माला येताना जर आपण विचार केला की आपण काय घेण्यासाठी आलो होतो, तर आपण कोणाला तरी काहीतरी आपण कोणाला तरी आपण मिळवण्यासाठी आलो होतो, कोणाला तरी आपण कोणावर तरी आपण सत्ता गाजवण्यासाठी आलो होतो. पण लोकच आपल्यावरती सत्ता गाजवू लागली. आपल्याला कुठंतरी काहीतरी आपल्याला कोणाला काहीतरी द्यायचं होतं, पण लोकांनीच आपल्याकडून घेतलं. आणि म्हणून मित्रांनो, की असं का वाटतं आपल्याला की एकच गोष्ट आम्हाला मिळावी, दुसरी गोष्ट आम्हाला नको आहे. आम्हाला सुख पाहिजे, आम्हाला दुःख नको, आम्हाला यश पाहिजे, आम्हाला अपयश नको. असं वाटण्याचं मुख्य कारण काय आहे? तर याच्या पाठीमागचं मेन कारण आहे की तुमची जी तुमच्या ठिकाणी असणारं अज्ञानपण आहे आणि ते अज्ञानपण तुम्हाला काही सुधरून, फळ पाहिजे पण झाड नको, कसं शक्य आहे? आणि एक तुमच्या ठिकाणी असणारी वाईट प्रवृत्ती हे दुसरं कारण आहे. जोपर्यंत मित्रांनो आपल्यातली ही प्रवृत्ती बदलत नाही तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये असणारा हा दुःखाचा अंधकार आपण दूर करू शकत नाही. आणि म्हणून आपण कमीत कमी नीतीला बदलण्याचा प्रयत्न नका करू, पण आपल्या स्वतःमध्ये बदल करण्याचा आपण प्रयत्न करा. आणि इथून पुढं आपण की ह्या दोन्ही गोष्टी ह्या दोन्ही गोष्टीचा मेळ घालूया आणि आपल्या जीवनाचा आनंद जास्तीत जास्त आपल्याला कसा फुलवता येईल असा प्रयत्न आपण करूया. आपला जन्म कर्म करण्यासाठी आहे. कर्म आपण टाळू शकत नाही, कर्माला आपण दूर करू शकत नाही. मग आपण कर्म जर करायचंच असेल, ते टाळताच येत नसेल, तर मग हे कर्म आपण रडत रडत करण्यापेक्षा आपण हसत हसत का करू नये?
जर तुम्हाला तुमचं हसरं जीवन जगायचं असेल, जर तुम्हाला आनंददायी जीवन जगायचं असेल तर मित्रांनो की आनंदाचा महामंत्र मी तुम्हाला सांगतो आणि तो म्हणजे की एक आहे, निरंतर कर्म करा, थांबू नका, फळाची वाट बघू नका. कारण इथं कर्म करणं हा एक भाग आहे आणि फळ मिळणं हा दुसरा भाग आहे. तर कर्मावरती तुमचा हक्क आहे, कर्मावरती तुमचा अधिकार आहे, फळावरती मात्र तुमचा अधिकार नाही. म्हणून फक्त करत राहा, सातत्यानं करत राहा. त्याच्यानंतर आपण म्हणतो बंधमुक्त कर्म करा. बंधनात राहून कर्म करू नका, मुक्त कर्म करा, आनंदाने कर्म करा, हसत हसत कर्म करा, मालकाप्रमाणे कर्म करा. मित्रांनो, जगण्यासाठी खा, खाण्यासाठी जगू नका. मला वाटतंय जर अशा पद्धतीनं आपण कर्म आपल्या लाईफमध्ये, आपल्या आयुष्यात जर आपण केलं तर नेमका जीवनाचा अर्थ काय आहे हे पण आपल्याला कळेल आणि आपलं जीवन किती मजेशीर आहे, आपलं जीवन किती अनमोल आहे, आपलं जीवन किती आनंददायी आहे हे सुद्धा आपल्याला कळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आजपासून आपण की हे दुःखी, हे कष्टी आणि हे रडकं जीवन जगणं आपण थांबवूया आणि आपण सदाबहार जीवन जगायला आजपासून सुरुवात करूया. मित्रांनो, हा माझा मी छोटासा व्हिडिओ आपल्यासमोर मांडलेला आहे. जर आपल्याला आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नंतर भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.